तर बघा काय माहिती आहे याच्यात, काय म्हटलेलं आहे, परिपत्रक काय बघा जाणून घेऊया. फेब्रुवारी दोन हजार तेरा पूर्वी नियुक्त झालेल्या शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा अनिवार्य अनिवार्य नसल्याबाबत महोदय, उपरोक्त संदर्भीय पत्राच्या अनुषंगाने कळवू इच्छितो की शासन निर्णय दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार तेरानुसार इयत्ता पहिली ते आठवीकरता नियुक्त शिक्षकाकरता शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी अनिवार्य करण्यात आलेली आहे. तथापि सदर शासन निर्णयापूर्वी राज्य शासनामार्फत शिक्षक पात्रता परीक्षेबाबत कोणतेही आदेश नियमित झाले नसल्याने तेरा फेब्रुवारी दोन हजार तेरा पूर्वी इयत्ता पहिली ते आठवीवरील नियुक्त शिक्षकांना राज्य शासनाकडून शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी अनिवार्य केलेले दिसून येत नाही. माहितीस्तव सविनय सादर. आणि हे पत्र आहे विभागीय शिक्षण उपसंचालक मुंबई यांचं. तर बघा आता समजते आपल्याला की तेरा फेब्रुवारी दोन हजार तेराच्या पूर्वी जे शिक्षक लागलेले आहेत त्यांना टी ई टी अनिवार्य नाही आहे, हे वारंवार मी प्रत्येक व्हिडिओतून सांगत आहे. आणि तेरा फेब्रुवारी दोन हजार तेरा नंतर कारण T E T T E T अस्तित्वातच नव्हती, त्याआधी निवड मंडळाची परीक्षापासून शिक्षक जॉईन झाले, त्यांनी विविध प्रशिक्षणं केली, त्यावेळेस टी ई टी नव्हती. तर आर टीने दोन हजार नऊच्या नंतरच मात्र तेरा फेब्रुवारी दोन हजार तेरा नंतर टी ई टी आली आणि टी ई टीनुसार शिक्षक लागलेले आहेत. तर दोन हजार तेरा पूर्वीच्या शिक्षकांना टी ई टी बंधनकारक नाही आहे, समजून घ्या. तर बघा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल, आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.